शहरामध्ये अशा प्रकारचं बॅनर लावण्यात आलं होतं की मला बायको पाहिजे. त्या व्यक्तीला बायको आहे, तीन मुलं आहेत आणि तो म्हणतो मला उमेदवारासाठी बायको पाहिजे. काय चाललंय?
भूषण फोन ठेव, भूषण फोन नको, भूषण बाबा हात पे कुछ भी देना. काढ ना बाग बॅग मध्ये आहे ना, काढ ना तू पटकन.
आंदोलन नाही, आम्ही निषेध करतोय अशा गलिच्छ वृत्तीचा की जे महिलांचा सन्मान नाही करू शकत. कालपासून शहरामध्ये अशा प्रकारचं बॅनर लावण्यात आलं होतं की मला बायको पाहिजे. त्या व्यक्तीला बायको आहे, तीन मुलं आहेत आणि तो म्हणतो मला उमेदवारासाठी बायको पाहिजे. काय चाललंय संभाजीनगरमध्ये, औरंगाबादमध्ये काय चाललंय? ज्या सत्तेच्या लोकांना हा बालेकिल्ला दिसतोय, त्या सत्तेच्या लोकांना फक्त ही वोट बँक दिसतीये. इथल्या महिलांचं संरक्षण, इथल्या मुलींचं संरक्षण, इथल्या व्यक्तींचं संरक्षण या लोकांना दिसत नाहीये का? हा व्यक्ती डायरेक्टली इथे बॅनर लावतोय आणि सगळी लोक, सगळी पब्लिक, सगळी जनता येता जाता बघतीये. फक्त माझ्या या बंधूंना वाटलं की यावं आणि त्याच्या तोंडावर काळं फासावं असं माझ्या एकाही बंधूला वाटलं नाही का? या सत्ताधारी लोकांना वाटलं नाही का? कालपासून हे बॅनर लावलेलं आहे. पोलीस प्रशासना प्रशासनातील कोणत्याही व्यक्तीपर्यंत हा मेसेज गेलेला नाही का की अशा प्रकारचं गलिच्छ बॅनर इथं लावण्यात आलंय? सोशल मीडियावर हे दाखवण्यात आलं, प्रेस मीडियावर हे दाखवण्यात आलं, सकाळपासून टीव्हीवर ही बातमी फिरतीये, पण आपण फक्त बातमी बघतोय. आणि हे तीन तिघाडी सरकार, हे सत्तेतलं सरकार हे झोपलेलं आहे. महिला आयोगाचे अध्यक्ष काय म्हणतात, जा तिथं त्याला तोंड, त्याच्या तोंडाला काळं फासा. अरे तुमचे कायदे कडक करा. तुम्ही फक्त पद घेऊन बसलेले आहेत, त्या पदावर बसलेले आहेत. पदा पद घेऊन मोठा होत नाही माणूस. त्या पदाचा उपयोग कसा करायचा, त्या सामान्य जनतेपर्यंत कसं पोहोचायचं, त्या सामान्य जनतेला न्याय कसा मिळवून द्यायचा, हे त्या पदाच्या व्यक्तीने केलं पाहिजे. आज विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत या शहरामध्ये, महिला पदाधिकारी आहेत या शहरामध्ये. त्या महिला पदाधिकाऱ्यांना पण वाटलं नाही तुम्ही इथं यावं. मी कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही व्यक्तीची बदनामी किंवा कोणत्याही व्यक्तीचं नाव मला खराब करायचं नाही किंवा घ्यायचं पण नाहीये, पण एक महिला म्हणून आज जर महिलेच्या विषयी त्याला उमेदवार पाहिजे असं त्यांनी तिथं बॅनर टाकलंय आणि आपण चालता बोलता नुसतं येता जाता बघतोय. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र यांनी? या सत्तेच्या लोकांनी कुठं नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र?
सुशील कोण विशाल घेऊ, सुशील कोण विशाल घेऊ, मी सोडतो जरा. झाला ना, झाला.